शहापूर तालुक्यातील माध्यमिक विद्यालय आसनगाव येथे आज आषाढी एकादशीनिमित्त विद्यार्थ्यांनी वारकरी संप्रदायाची वेशभूषा परिधान करून पालखी सोहळ्याचा अनुभव घेतला. दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजन करून पालखी सोहळ्याला प्रारंभ करण्यात आला. गळ्यात टाळ, वीणा, तबला तसेच खांद्यावर पताका, डोक्यावर तुळस घेऊन मुखात हरिनामाचा जयघोष करत अभंग म्हणत गावातून दिंडी सोहळा काढला. विद्यार्थ्यांनी पालखी सोहळ्यात फुगड्या खेळण्याचा आनंदही लुटला. माध्यमिक विद्यालय आसनगाव तालुक्यामध्ये शिक्षण, शिष्यवृत्ती व क्रीडा कला क्षेत्रात आघाडीवर असते. ही शाळा नेहमीच असे अनेक उपक्रम हाती घेत असते. वारकरी संप्रदायाबद्दल माहिती व्हावी, वारीचा अनुभव घडावा, आपल्या महान संस्कृतीबद्दल आवड निर्माण व्हावी यासाठी या सोहळ्याचे आयोजन केले होते, अशी माहिती मुख्याध्यापक दिनेश पाटील यांनी दिली. या दिंडी सोहळा व पालखी मिरवणुकीमध्ये गावातून संस्था पदाधिकारी, पालक, शिक्षक संघ प्रतिनिधी, ग्रामस्थ सहभागी झाले होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.